नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र नंदिनीने जाब विचारल्यावर तुम्हाला हे कसं वाटलं, तर तेव्हा मात्र आता तिची आई म्हणते की अगं तो व्हिडिओ आला आणि इथली सगळी परिस्थिती तेवढ्यात नंदिनीमध्येच बोलते आणि तुम्हाला तो खरा वाटला ना, तुला एकदाही वाटलं नाही का गं आपली मुलगी असं करूच शकत नाही. तर तेव्हा आता तिची आजी मान खाली घालून उभी असते. इतक्यात मात्र तिचे बाबा तिच्या समोर येतात आणि ते म्हणू लागतात की आमचा अजिबात विश्वास नव्हताच त्या व्हिडिओवर, आम्ही विश्वासही ठेवत नव्हतो. खरं तर आम्ही तू इथे नाही म्हणून पुन्हा निघालो होतो, पण मात्र पार्थरावांची पण यामध्ये चूक नाही. ते तर इथून अक्षरशः तुझ्यावर विश्वास ठेवून तुला शोधण्यासाठी पोलीस स्टेशनला सुद्धा निघाले होते, पण गावकऱ्यांनी आम्हाला अडवलं आणि त्यांनी आम्हाला इथून जाऊ दिलं नाही. त्यांनी सांगितलं की जर का तुम्ही इथून गेलात तर मात्र आमच्या गावाची परंपरा आहे आणि तुम्हाला इथनं लग्न झाल्याशिवाय जाता येणार नाही, असं म्हणून आता ते गावकऱ्यांकडे बघू लागतात. इकडे गावकऱ्यांना त्या गोष्टीचा काही फरक पडलेला नसतो. दुसरीकडे मात्र आता घडलेला सगळा प्रकार ते नंदिनीला सांगू लागतात. खरं तर पार्थ एकटेच या सगळ्यांशी लढले, तुला माहीत नाही, जेव्हा तू नव्हती तेव्हा मात्र ते निघाले होते पोलीस स्टेशनला तुला शोधण्यासाठी, परंतु गावकऱ्यांनी त्यांना इतका त्रास दिला आणि आता अक्षरशः एकाने तर काचेचा ग्लास उचलून त्यांना मारण्यासाठी फेकला, पण मात्र तो ग्लास त्यांना न लागता मानिनी वहिनींना लागला आणि त्यामुळे आता पार्थचा नाईलाज झाला. शेवटी आईच्या जीवावर बेतलं म्हटल्यावर कुठलाही मुलगा हे लग्न करायला तयार होईलच ना गं, असं म्हणून आता तिचे बाबा समजूत काढतात आणि सांगू लागतात, एकदा मागे वळून बघ, वहिनींच्या डोक्याला बघ किती जबर दुखापत झालेली आहे आणि ती दुखापत बघून आता नक्की जुळेल, पण हे लग्न होणं कठीण आहे. बहुतेक हेच होतं नशिबामध्ये, ही सोयरीक तर जुळली आहे पण ती अशी हे माहिती नव्हतं. आणि तेव्हा मात्र इकडे जीवा आणि पुन्हा नंदिनीच्या डोळ्यामध्ये पाणी असतं, परंतु आता करणार तरी काय, लग्न तर झालेलं असतं असं त्यांचा सगळ्यांचा समज असतो. इकडे मात्र काव्याही आपल्या डोळ्यातनं जीवाला सांगण्याचा प्रयत्न करत असते की माझी काहीच चुकी नव्हती, इथे परिस्थितीच अशी झाली होती. दुसरीकडे नंदिनीचे बाबासुद्धा तिला सगळी घटना सांगत असतात आणि तिने मात्र पार्थवर राग धरू नये, कारण पार्थची काहीच चूक नाही, इथे परिस्थितीच अशी होती, तो बिचारा एकटा या गोष्टीची लढला तुझ्यासाठी, परंतु शेवटी गावकऱ्यांपुढे आम्हाला नमतं घ्यावंच लागलं. तेव्हा मात्र आता नंदिनीला सगळा प्रकार कळतो आणि माईंनी सांगितलेले शब्दसुद्धा तिला आठवत असतात की खरंच माईंनी अशी भविष्यवाणी केली होती. तेव्हा मात्र ती भविष्यवाणी आता जीवाला सुद्धा आठवू लागते आणि माईंनी जे जे सांगितलं होतं त्या गोष्टी जीवाच्या सुद्धा लक्षात येत असतात. दुसरीकडे मात्र आता नंदिनी पार्थकडे बघतच राहते, परंतु आता वेळ निघून गेलेली असते आणि खूपच उशीर झालेला असतो. इकडे मात्र काव्याच्या गळ्यातलं मंगळसूत्रही तिला दिसत असतं आणि यावर काय बोलावं हेच कळत नसतं. त्यानंतर घडलेला सगळा प्रकार सांगितल्यावर काव्या मात्र रडतच तिथून आतमध्ये निघून जाते आणि आता ती खूपच दुखावलेली असते. तेव्हा मात्र इकडे नंदिनी पार्थकडेच बघत असते. दुसरीकडे काव्या रूममध्ये पोचते आणि तिला फार त्रास होत असतो, त्यामुळे आता ती गळ्यातले हार आणि सगळं काही काढून फेकत असते. त्यानंतर तिची मामी आणि सोबत आजी आणि तिची छोटी बहीणसुद्धा धावतच तिच्या मागे येतात. काव्या, तू काय करते आहे? तर तेव्हा मात्र आता काव्या म्हणते, बस झालं मामी, आता आली आहे ना ताई, लावून द्या तिचं लग्न पार्थशी. तुम्ही म्हटलात ना म्हणून मी बसले तिथे लग्नाला, पण आता आली आहे ना ती, तिचं लग्न लावून द्या आणि खूप झालं हे, आता थांबवा हे सगळं. आणि असं म्हणून आता ती खूपच आरडाओरडा करू लागते. आणि खरं तर हे लग्न आपण मानायलाच नाही पाहिजे, मी तर मानतच नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा मानू नका. आणि तेव्हा मात्र आता ती खूपच चिडते आणि मामीला सांगू लागते. तेव्हा मात्र मामी तिला म्हणते, अगं पण तुझ्या गळ्यामध्ये जो हे दागिना आहे मंगळसूत्र, म्हणजे हा जो काही साधासुद्धा दागिना नसतो, याचं काय करणार तू? तर तेव्हा मात्र आता काव्याकडं या गोष्टीचं उत्तर नसतं आणि मामी मात्र आता तिला जाब विचारतात की तूच सांग या मंगळसूत्राचं काय, तो असा सहजासहजी काढून फेकता येत नाही. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.